हे करतात ज्या महिलांना खरोखर गरज आहे ना तिथपर्यंत आजपर्यंत कुठलीच स्कीम पोहचलेली नाहीये आणि ही पण लाडकी बहिणी योजना पण ही गरिबांपर्यंत पोहोचलेलीच नाहीये जे सगळे श्रीमंत आहे त्यांच्या घरात सगळ्या गोष्टी आहे ज्या हातपाय मारू शकता त्या महिलांना या योजनेचा लाभ पूर्णपणे झालेला आहे पण ज्या अति गरीब ज्या घराच्या बाहेरच निघू शकत नाही त्यांना आज आजपर्यंत कोणत्याच गोष्टीचा लाभ झाला अशा प्रकारचे प्रश्न नाशिक आणि जालना जिल्ह्यातील लाडक्या बहिणींनी केलेले आहेत तर तुमचा प्रश्न काय आहे तुमचं मत काय आहे तुम्ही कमेंट मध्ये सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा सबस्क्राईब करा वापर केलेला आहे आणि आता पूर्णपणे खात्यात पैसे येणं बंद केलेले आहे मतदान होण्यापूर्वी सांगायला पाहिजे होते की लाडके बहिणीचे पैसे फक्त सहा महिने येणार आहे आणि गाड्या असलेल्या महिलांना किंवा पुरुषांच्या नावावर जरी असले तर पैसे येणार नाहीये अगोदर सांगितलं असत महिलांना मतदान केलंच नसतं ना पूर्णपणे फसवणूक केलेली महिलांची मला माझी आता वय झाली मला पैसे नाही आले पण बाकीच्या लोकांचे आरके बहिणीला मतदान देऊ घेऊ तर तुम्ही मत घेतले तर पैसे दिले आता बंद केले तुम्ही आणि आर तिकीट मला काय आर तिकीट मध्ये मी वय झाले मला आर तिकीट आहे पण ज्याला लागत ते आमच्या घरातल्या सगळ्या लोकाला आता वय त्याचे आर तिकीट होतं ते बंद केलं तुम्ही का मत म्हणजे तुम्ही येऊ तर का चालू केलं का त्याच्यावर बंद केलं तुम्ही कधी घेतलं मत हा विकत घेतलं संद केलाय तुम्ही सा घरे आता आमचा मसाले माणसा बसले याच्यामध्ये लोक आम्हाला लय बोलत कंडक्टर साहेब खेळा म्हणून बसमध्ये आता तुम्हीच चालू केलं आणि तुम्हीच बंद कर त्याला सांगा तुम्ही बोला म्हणून एस बरं बरोबर बरोबर कमी टायक त्यांनी असा गरजा होतो एसट्याला लय होतो लगे मसाड माणसाला करून का फायदा केला तुम्ही केलं चालू आता बंद केलं तुम्ही लय दार लोक लय वळते माहितीये का हो दादा बोलून आता गोर गरीब यांनीच योजना आणलेली की सगळ्या बहिणीचे खाते खोलून ठेवले सगळ्यांना पॅन कार्डची सक्ती दाखवली की सगळ्यांकडे पॅन कार्ड पाहिजेत सगळ्यांचे बँकेत खाते पाहिजेत यांनी खाते खोलले यांनी पॅन कार्ड काढायला कार सांगितले आणि सर्व सामान्य तर सामान्य व्यक्ती जवळ मोटरसायकल असती मग गरीबांनी नेहमी काय दुसऱ्या रिक्षानेच जायला पाहिजे एक तर पेट्रोलचे भाव वाढलेले सगळ्या गोष्टी मागलेल्या आहेत आणि मग साधारण साध्या गरीब माणसाकडे सुद्धा मोटरसायकल असती मग त्यांनी गाडी घ्यायची नाही का गाडी घेतल्यावर काय फरक पडतो अ सामान्याकडे गाडी असते ना मोबाईल असतो गाडी असती मग तुम्ही त्यांचे नाव वगळणार मग हो, तुम्ही आल मतदानाच्या अगोदर आठ दाखवायची होती ना तसं आठ दाखवायची होती की तुम्ही या गोष्टी असल्यावर तुम्हाला योजना मिळणार नाही योजनेचा लाभ मिळणार नाही तुम्ही सक्त महिलांची फसवणूक केलेली म्हणून दिसून यायला की भाजपची सरकार ही फसवी आहे आणि ही नेहमी गोरगरीब जनतेची फसवणूक करतच आलेली आहे आता लाडक्या बहिणीच्या नावावर लाडक्या बहिणीची फसवणूक केली सरकारना आमचं मत घ्यापुरती आम्हाला लाडक्या बहिणी ठरलेल्या आणि आता पैसे पाठवाना काय नाही इतक्या पुरतच नाही आम्हाला म्हणलं लाडक्या बहिणी लाडक्या बहिणी आता कुठे जायला पैसे पाठवाना काही करेना मग आता गाड्या गोड्या घेतल्या तर काय नवळ झालं सगळ्याला पैसे पाहिजे एका बाळाने जावा काय पैसे नाही दे तर कुठे जावा मागायला कोणाला मागायला जावा तुम्ही पाठवायलाच पाहिजे ना पैसे का नुसतं आमचे मतदान टाकू तर आमच्याकडून टाकून घेतले लाडक्या बहिणी ठरविल्या आता लाडक्या बहिणी नाही तर कुटुंब लाडक्या बहिणी आता उपाय मारा का मग कुटुंब ये ना आता पैसे नाही काही नाही मग तुम्हाला आमच्या करूच तर मग आमचे सरकार येऊन काय फायदा झाला काहीतरी उपयोग व्हायला पाहिजे ना लाडक्या बहिणीचा लाडक्या बहिणीला द्यायला पाहिजे ना महिन्याच्या महिन्यात पैसे द्यायला पाहिजे लाडक्या बहिणीला आमचं बरोबर हे करायला पाहिजे की पाठवले बाबा तुम्हाला पैसे पाठवतच नाही आम्हाला पैसे आदले मतदान करतो तुम्ही निवडून आम्हाला बहिणी ना आता आता पडे काय का जागा झोपे लागले तुम्हाला आता नाही आम्हाला पैसे आदले आम्ही मग आता कोणाला मागा पैसे आदले गाड्या घोड्या लेखाने घेतले नाही म्हातारे सुनातऱ्याला तरे काय कामाच्या पुढे जाणं येणे गावाला जायला लागत्या ला, गाड्या घोड्या मग गाड्या